चप्पल पहनने वाला अब हवाई सफर करेगा पूरे देश का आम नागरिक आणि ही संकल्पना घेऊन उडान योजना त्यांनी आणली सोमवारी आणि गुरुवार शुक्रवारी सकाळच्या सत्रात ही विमान सेवा असेल शनिवारी आणि रविवारी संध्याकाळच्या सत्रामध्ये असेल आणि आता बघा या सगळ्या ह्याच्यामध्ये मग ती मागणी केली स्वामीजींनी सांगितलं की आता तुम्ही सगळं करताय पण तुम्ही तिरुपतीची सेवा कधी चालू करणार आता इथं आल्यानंतर स्वाभाविकपणे मागणी झाल्यानंतर केवळ आश्वासन नाही देणार मगाशी जयाभाऊ म्हटला की आम्ही गॅरंटीच देतो कामाची आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये आज मी मगाशी म्हणत असतो मागच्या दहा वर्षात मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशा या देशामध्ये प्रचंड क्रांती झाली या देशात मागच्या सत्तर वर्षात दोन हजार चौदापूर्वी या देशात चौऱ्याहत्तर विमानतळ होती आणि मागच्या दहा वर्षात आता विमानांची एकूण संख्या झाली एकशे बासष्टवरती गेली ही क्रांती आहे मित्रांनो आणि याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला विमानसेवा परवडली पाहिजे त्याला विमान प्रवास परवडला पाहिजे म्हणून मोदीजी नेहमी म्हणतात हवाई चप्पल पेननेवाला हवाई सफर करेगा पुढे देश का आम नागरिक आणि ही संकल्पना घेऊन उडान योजना त्यांनी आणली आज मी आपल्याला सांगेन की सोलापूरचं सा विमानतळ हे उडान योजनेतनंच बांधलं गेलं पुढच्या काळामध्ये या उडान योजनेमध्ये आपल्याला हैदराबाद असेल बेंगलोर असेल आणि तिरुपतीचा सुद्धा समावेश या उडान योजनेमध्ये आम्ही करणार आहोत आणि आपल्या लोकांना आपल्या सगळ्या माणसांना अत्यंत कमी दरामध्ये व्यापक म्हणजे माफक दरामध्ये एकदम चांगल्या याच्यामध्ये उडान योजनेतनं आता हैदराबाद बेंगलोर आणि तिरुपतीचा प्रवास पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आज खरं तर मुख्यमंत्री या सोहळ्याला येणार होते आपल्याला सगळ्यांना त्यांचंही या ठिकाणी आपण स्वागताला आपण सगळेजण उपस्थित होतात पण काही तांत्रिक अडचणी आल्या तीसुद्धा अडचण पुढच्या काळामध्ये मी सांगतो आपल्याला की जो काही या ठिकाणी व्हिजिबिलिटीचा प्रॉब्लेम आला तर त्यासाठी सुद्धा आम्ही आज ताबडतोब याच्याविषयी चर्चा झाली आणि आर जो आहे जो बसवून पुढच्या काळामध्ये जो डीओर सिस्टीम जी आहे ती पुढच्या काळामध्ये या विमानतळाला बसवली जाणार आहे आणि त्यामुळे जे काही खर्च असेल ते आम्ही करू पण पुढच्या काळात असा कुठला प्रसंग येणार नाही की व्हिजिबिलिटीमुळे या ठिकाणी कोणी येणार नाही किंवा विमानाला उशीर होईल आमच्या प्रवाशांना त्रास होईल त्यामुळे ती सुद्धा सिस्टीम बसवली जाईल नाईट लँडिंगचा विषय आहे नाईट लँडिंग सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आपला कायमचा हा पुढच्या काळातला प्रयत्न राहील आपल्याला सांगितलं तशी सेवा सुरू आहे आणि ती मुंबईची सेवा सुरू होण्यासाठी खरं ही विमान विमानसेवा चालू होणं आपल्याला वाटतं विमान तर झालं आता विमानसेवा लगेच सुरू झाली पाहिजे पण मित्रांनो आज याच्यामध्ये शेवटी कमर्शियली व्हायबिलिटी पाहिजे आज जर ते आर्थिकदृष्ट्या भा परवडणारं असेल तरच विमान कंपन्या येतात सोलापूर ते मुंबई तुम्हाला सांगतो एकही विमान कंपनी खूप प्रयत्न करून येत नव्हती कोणीच येत नव्हतं पण आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला की मला सोलापूर ते मुंबई विमानसेवा चालू करायची आहे त्यासाठी लागल तो विजेएफ जो आहे तो राज्य सरकार देईल आणि राज्य सरकारने एफ द्यायचं कबूल केलं आणि म्हणून आपली सोलापूर ते मुंबई विमानसेवा आता चालू होती आहे आणि त्याची सुद्धा सगळी तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली आता मित्रांनो आणि त्यामुळे लवकरात लवकर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आज ही विमानसेवा सुरू होईल आज बघा दिवस किती चांगला आहे बघ बघ आजच्या दिवशी या देशाचे प्रधानमंत्री म्हणून तिसऱ्यांदा मान्य मोदीजींनी शपथ घेतली आणि आज तो दिवस आहे की या एक वर्ष पूर्ण झालं या सरकारला आणि म्हणून मोदीजींच्या सरकारच्या माध्यमातून राज्यातल्या देवेंदींच्या सरकारच्या माध्यमात डबल इंजिन सरकारनं आज सोलापूरकरांना विमानतळ आणि विमानसेवा भेट दिली आहे आणि म्हणून आपण त्यांचं सुद्धा मान्य देवेंदींना सुद्धा विशेष धन्यवाद या ठिकाणी दिले पाहिजेत खरं तर सोलापूर म्हणजे या पश्चिम महाराष्ट्रातलं आज आपण पाहिलं दक्षिण आणि पश्चिमेकडलं एक महत्त्वाचं केंद्रबिंदू आहे या शहराची कनेक्टिव्हिटी जर भविष्याच्या दृष्टीने पाहिलं तर आज खूप आवश्यकता होती पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या दोन्ही विभागाला महत्त्वाचं असणारं जवळचं असणारं शहर म्हणजे सोलापूर होतं मग धाराशिव असेल लातूर असेल सांगली असेल आज या सगळ्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांना आता या विमानसेवेचा नक्की फायदा होईल तसंच आमचं हे शहर हा जिल्हा हा कर्नाटक आणि तेलंगणाला लागून आहे त्यामुळे त्यासुद्धा राज्यातल्या नागरिकांना याचा फायदा होऊ शकतो आज अनेक वैशिष्ट्य आहे आमच्या शहराची आमच्या जिल्ह्याची आज इथं आपल्या सिद्ध रामेश्वरांचं मंदिर आहे आपल्या विठोबाचं पांडुरंगाचं मंदिर पंढरपूरला आहे आज तुळजाभवानी माता इथून जवळ दर्शनाला आपल्याला जायला लागतं अक्कलकोटला मोठ्या संख्येनं भाविक इथं येतात स्वामींच्या दर्शनासाठी आणि म्हणून देशभरातून आलेल्या सगळ्या भाविकांना आता अत्यंत जवळ आणि सोयीस्कर आणि सो सोयीस्कर अत्यंत चांगली परवडणारी आता विमानसेवा या निमित्तानं सुरू होईल आणि त्यामुळे सोलापूरच्या भविष्यासाठी निश्चितपणे सोलापूरच्या या उद्योग व्यापार शेती या सगळ्याच व्यवसायाच्या निमित्तानं पर्यटन असेल रोजगार असेल याला पुढच्या काळामध्ये एक चालना मिळेल आणि या राज्यातलं आणि या देशातलं एक चांगलं शहर म्हणून एक चांगली अर्थव्यवस्था असलेलं शहर म्हणून सोलापूरला आता या विमानसेवेचा निश्चितपणे पुढच्या काळात फायदा होईल लोकप्रिय कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या वतीनं सुद्धा मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो जसं जयाभाऊनी सांगितलं की सकाळी साडेसात पासून देवेंद्रजी मुंबईच्या विमानतळावरती इकडे येण्यासाठी होते पण आपल्याला हवामानाचा तो काही अंदाज आला नाही आणि त्याच्यामध्ये क्लिअरन्स नाही मिळाला आणि म्हणून देवेंद्रजी प्रत्यक्षात या ठिकाणी येऊ शकले नाही तरी सुद्धा ही विमान सेवा सुरू करण्यासाठी सगळ्यात मोठं योगदान आणि मार्गदर्शन आणि प्रयत्न मान्य देवेंद्रजींचे होते आणि म्हणून त्यांचे आभारसुद्धा आपण या निमित्ताने सगळ्यांनी व्यक्त करूया आणि आज या ठिकाणी ज्याला गोव्याला जायचं तो गोव्याला जाऊ शकतो आता आणि ज्याला गोव्यावरनं सोलापूर यायचं तर येतोय पण पालकमंत्र्यांनी मला आता दमच भरला की तुम्ही जर मुंबईला चालू नाही गेली तर इथून जायचं नाही त्यामुळं आता मला जायचं असेल तर तेही सांगावं हो लागेल पहिलं तर मी चार सहा महिन्यापूर्वी या ठिकाणी आल्यानंतर सोलापूरची विमानसेवा सुरू करणार आहोत असं आपल्या सगळ्यांना आम्ही शब्द दिला होता या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली मागच्या दहा वर्षात देशा या देशामध्ये या क्षेत्रामध्ये मोठी क्रांती झाली आणि त्याच काळामध्ये आपलं सोलापूरचं विमानतळ सुद्धा मान्य मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्या सरकारच्या माध्यमातून बांधलं गेलं आणि आता विमानतळ झालं विमानसेवा कधी सुरू होणार असा स्वाभाविक प्रश्न सोलापूरकरांना होता आणि तीन चार महिन्यापूर्वी मी येऊन गेल्यानंतर शब्द दिला पण पाठपुरा सोडतील ते सोलापूर कसले त्यामुळे अनेक आमच्या स्वयंसेवी संस्था असतील आमचे हे सगळे लोकप्रतिनिधी सगळे सगळे लोकप्रतिनिधी यांनी सातत्यानं या विषयाचा पाठपुरावा केला काही ना काहीतरी तांत्रिक अडचणी येत होत्या पण मला सोलापूरकरांना म्हणायचं होतं की बाबांना संयम ठेवा संयम ठेवा दिलेला शब्द आम्ही पाळणार आहे विकास मंचवाल्यांना तर मला विशेष विनंती करायची आहे त्यांनी तर एस एम एसची मालिकाच सोडली होती आणि म्हटलं बाबा आता सोलापूरला जर विमानसेवा चालू नाही झाली बापू तर सोलापूरला जायलाच नको त्यामुळे इथं विमानसेवा चालू करायची म्हणून इथं यायचं म्हणून विमानसेवा चालू झाली आणि इथून जायचं म्हणून आता तुम्हाला मी सगळ्यांना शब्द देतो की लवकरात लवकर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मुंबई ते सोलापूर विमानसेवा आपली सुरू होईल हे आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो त्यामुळे पालकमंत्री आता आम्हाला जायला परवानगी देतील अशी मला खात्री वाटते पण या सगळ्या प्रवासामध्ये या शहरातील अनेक लोकप्रतिनिधींनी सातत्यानं पाठपुरावा केला दिल्लीला आले बैठका घेतल्या पालकमंत्री झाले झाल्या पालकमंत्र्यांनी तर केलाच पण आमचे सचिनदादा असतील देवेंद्र कोटे असतील सभागृहात भेटल्यानंतर आमच्या ताईसुद्धा मला बोलायचं पण हे सगळेच आमची माणसं बापू होते मालक होते ही सगळीच माणसं सोलापूरकरच्या जनतेशी जी काही त्यांनी शब्द दिला आहे तो पूर्ण करण्यासाठी सातत्याने या विषयाचा पाठपुरा करत होते आणि म्हणून आज हा दिवस आला आणि आपल्याला आज या देशाच्या सगळ्या या क्षेत्राशी आता सोलापूरचं नाव दिसेल सोलापूरचं विमानतळ दिसेल आणि सोलापूरचा नगाशिवती विमानसेवा चालू झालेली दिसेल हे सगळं याच मंडळींचं श्रेय असं मी मानतो भारतरत्न इंदिरा गांधी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अडमिशन ओपन फॉर अकॅडमिक इयर ट्वेंटी ट्वेंटी फायव्ह कोर्सेस ऑफर कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग बायोमेडिकल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग सिविल इंजिनिअरिंग डिप्लोमा कोर्सेस मेकॅनिकल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग एमटेक वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंग एमसीए मास्टर्स इन कम्प्युटर ॲप्लिकेशन बिग सी ची ठळक वैशिष्ट्ये डिजिटल ग्रंथालयाची सुविधा मुला मुलींसाठी बस सुविधा मुला मुलींसाठी स्वतंत्र वस्तीगृहाची सुविधा वायफायची सुविधा शंभर टक्के रिझल्ट शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने अठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न प्रोफेसर अजिरुद्दीन पेरमपल्ली नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस प्रोफेसर अभिजित धावळे सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस मिस्टर श्रीनिवास जोग त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस अॅड्रेस केगाव सोलापूर प्रेसिडेंट रवींद्र गायकवाड सेक्रेटरी अनामिका गायकवाड